शेतकरी मित्रांनो नमस्कार, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, गहू या पिकामध्ये खताचं नियोजन कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती घेणार आहोत देणार आहोत शेतकरी मित्रांनो. जसं आपण बघतो या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगला उत्कृष्ट असा हा गहू बसलेला आहे आपला. हा जो गहू आहे व्हरायटी आहे चारशे शहाण्णव शेतकरी मित्रांनो, आणि अतिशय चांगले असे जुडगे पण आलेले खालून, याला बघू शकतात तुम्ही, एकदम चांगले फुटवे आलेले आहे. तर अशा पद्धतीचा हा गहू बसलेला आहे शेतकरी मित्रांनो. गहू या पिकामध्ये खताचं नियोजन करणं फार महत्त्वाचं असतं शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपला गहू पेरून झालेला असतो त्यावेळेस जेव्हा आपला गहू पंचवीस वीस किंवा तीस दिवसात झालेला असतो तेव्हापर्यंत इतका येतो गहू. त्याच्यानंतर खताचा डोस पडणं फार गरजेचं असतो शेतकरी मित्रांनो, कारण त्याला आपण सी आर I स्टेज म्हणतो. त्या सी आर I स्टेजमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, हा जो गहू दिसतोय ना आपल्याला, तर या ठिकाणी या ठिकाणी हा ज्या मुळ्या येतात खालच्या, तर याला मुळ्या ज्या येतात त्या मुळ्यावरच पुढचं गव्हाची जी जी बी डेव्हलपमेंट किंवा ग्रोथ होणार आहे त्याच्यावर डिपेंड असते. त्याला सी आर I स्टेज म्हणतात. त्या सी आर I स्टेज आल्यानंतर आपल्याला खत आणि त्याचबरोबर पाण्याचे नियोजन करणं फार गरजेचं असतं, तरच तुमचं पुढचं गव्हाचं उत्पादन चांगलं येतं. त्या स्टेजमध्ये जर आपल्याकडून पाणी देणं झाले नाही किंवा खत जास्त उशिरा जर झालं तर आपल्याला निश्चितच त्याच्या उत्पादनामध्ये आपली घट होऊ शकते शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी आपण जो पंचवीस दिवस झाल्यानंतर खताचा डोस केलेला आहे शेतकरी मित्रांनो या गव्हासाठी, तो आहे पंधरा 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 आर सी एफचं, त्याचबरोबर दिलेलं आहे आपण बारा बत्तीस सोळा, या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये खत दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबर पस्तीस किलो युरिया दिलेला आहे. अशा पद्धतीने पंचवीस दिवसाचा गहू झाल्यानंतर याला खताचा डोस दिलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण विभागून युरिया दिलेला आहे, त्याच्यानंतर परत पस्तीस किलो युरिया दिलेला आहे याला. अशा पद्धतीने खताचे डोस या ठिकाणी दोन केलेले आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर असं गव्हाचे एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट आलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर गव्हाचं खताचं नियोजन फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठलंही खत द्या शेतकरी मित्रांनो, परंतु पंचवीस दिवस झाल्यानंतर खता गव्हाला खत देणं फार गरजेचं आहे, कारण त्याच वेळेस जे क्राउनिंग स्टेज असते आणि सी तिथून जे इथून जे येतं त्याच्या उपमुळ्या फुटतात, म्हणजे महत्त्वाच्या मूलमुळ्या, तर ती पंचवीस दिवसाच्या स्टेज झाल्यानंतर फुटतात. तर त्यावेळेसच ती जे डेव्हलप होत असते त्यावेळेस आपलं खताचा डोस पडणं गावामध्ये फार गरजेचं असतं. अशा पद्धतीने खताचे डोस जास्त उशिरा करायचे नाही आपल्याला गहू या पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही जी माहिती दिलेली आहे तुम्हाला निश्चितच आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.